शहरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा उभारावा यासाठी आंबेडकरी समाजाने पंचवीस वर्षे न्यायालयीन प्रक्रिया लढत आणि आंदोलनाच्या माध्यमातून आणि पुतळा कृती समितीच्या वतीने केलेला पाठपुरावाला यश आले असून मनपाच्या माध्यमातून मार्केट यार्ड प्रवेशद्वारासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे पूर्णाकृती पुतळ्याचे भूमिपूजन वीस जानेवारी रोजी राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्या हस्ते होणार असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कृती समितीचे नेते अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, अजय साळवे, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, माजी स्थायी समिती सभापती कुमारसिंग वाकळे, शहर अभियंता मनोज पारखे, जल अभियंता परिमल निकम, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, राहुल कांबळे, सुनील क्षेत्रे, सोमनाथ शिंदे, संजय कांबळे आदी उपस्थित होते. शहरात उभारण्यात येत असलेल्या महापुरुषांच्या पुतळ्याच्या माध्यमातून त्यांच्या विचारांचा वारसा तळागाळातील व्यक्तींपर्यंत पोहोचण्याचे काम होणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी देशाला संविधानाच्या माध्यमातून दिशा दिली आहे. त्यांचे विचार समाजासमोर यावे यासाठी त्यांचा नगर शहरात भव्य दिव्य पूर्णाकृती त्यांचा नगर शहरात भव्य दिव्य पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. लवकरच छत्रपती संभाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांचे पूर्णाकृती पुतळे उभारण्यात येणार आहेत. तसेच क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचाही पूर्णाकृती पुतळा शहरात उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या पुतळ्याच्या चबुतराची उंची अठरा फूट असून पुतळा दहा फुटाचा आहे. एकूण अठ्ठावीस फुटांचा भव्य दिव्य पुतळा असणार आहे. तसेच येत्या सहा महिन्यात या पुतळ्याचे काम पूर्ण होणार आहे, अशी माहिती यावेळी बोलताना कृती समितीचे नेते अशोक गायकवाड यांनी दिली. वीस जानेवारी रोजी धार्मिक पूजा करत सायंकाळी पाच वाजता भूमिपूजन होणार आहे आणि पांजरपोळ मैदानावर गायक अजय देहाडे यांच्या भीमसंगीताची मैफल होणार आहे. तरी नगरवासियांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहनही गायकवाड यांनी यावेळी केले. यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे, खासदार डॉक्टर सुजय विखे, जिल्हाधिकारी, आयुक्त, पोलीस अधीक्षक आणि जिल्ह्यातील आमदार उपस्थित राहणार आहेत, अशी माहितीही गायकवाड यांनी यावेळी दिली.
तुमच्या येऊन बसायला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या अहमदनगर शहरामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा मार्केट यार्ड चौकामध्ये दिनांक वीस जानेवारी वीसशे चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता भूमिपूजनाचा कार्यक्रम राज्याचे क्रीडामंत्री सन्माननीय सं संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील सर्व राजकीय पक्षांचे नेते, लोकप्रतिनिधी यांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे. हा सोहळा हे अनेक वर्षाच्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या परिश्रमाचं यश आहे.
कारण ही जी जागा आहे, ही जागा तिच्यावर अतिक्रमण होतं, ते काढण्याकरता कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं आणि ही जागा मोकळी करून आता तिथे पूर्णाकृती पुतळ्याला आकार येत आहे. आणि म्हणून वीस तारखेला सायंकाळी पाच वाजता मार्केट यार्ड चौकामध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या पुढाकारानं अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं या पुतळ्याच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम होत आहे. आपल्या माध्यमातून त्या दिवशी सायंकाळी पाच वाजता रोहित याच्यामध्ये रोहित अंधारे काय ते युवा संगीत सम्राट विनर तुफानातले दिवेचे जे गायक आहेत श्री अजय देहाडे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम या भूमिपूजन कार्यक्रमाच्या नंतर तिथेच पुतळ्याजवळ होणार आहे. तेव्हा सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व जनतेने या कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी यावं ही सगळ्या पुतळा कृती समितीच्या वतीनं विनंती करतो.
या स्मारका चौथऱ्यापासून ते पुतळा उभा राहण्यापर्यंत एकूण खर्च किती आहे?
एकूण त्याचा जो खर्च आहे त्यामध्ये साधारणपणे सत्तर लाखाच्या दरम्यान त्याचा सगळा खर्च आहे.
आणि
पुतळ्याचा जो खर्च आहे, नुसता पुतळा म्हटलं तर त्या पुतळ्याला जवळपास सतरा लाखाचा खर्च पुतळ्याचा आहे.
पुतळ्याची रचना जी आहे त्या संदर्भात थोडक्यात सांगा ना.
हम्म.
पुतळ्याची रचना कशी आहे?
नाही, पुतळ्याची जी रचना आहे, पुतळा हा नवी दिल्ली येथे सुप्रीम कोर्टाच्या आवारामध्ये जो नव्यानं पुतळा बसवण्यात आलेला आहे बाबासाहेबांचा, त्या पुतळ्याचीच प्रतिकृती या ठिकाणी नगरमध्ये करण्यात येणार आहे. बहुधा त्या पुतळ्यानंतर महाराष्ट्रामधला किंवा देशामधला हा पहिला पुतळा असेल की जो सुप्रीम कोर्टाच्या पुतळ्याची प्रतिकृती म्हणून या ठिकाणी उभारा उभारण्यात येणार आहे.
पुतळ्याच्या भोवती सुशोभीकरणाचं काय म्हणजे कसे असेल?
ते वेगळं आहे.
त्याचं सु सुशोभीकरण जे आहे त्याचं डिझाईन केलेलं आहे. आपण पु त्याच्यामध्ये जे काही होईल ते जे बदल आपल्याला किंवा त्याच्यामध्ये ज्या सूचना आहेत त्या सूचना अंगीकारून आपण ज्या दिवशी भूमिपूजन करू त्यावेळेला पुतळ्याच्या सभोवतालचं जे सुशोभीकरण आहे त्याची थ्री डी आपल्याला त्या ठिकाणी दाखवण्यात येईल.
त्यात काही बदल आहे, त्याच्यामुळे आता त्याचं नाही.
त्या ठिकाणी दाखवून त्या ठिकाणी कशा पद्धतीचं सुशोभीकरण आहे आणि त्यावरही लोकांच्या काही सूचना आहेत त्या देखील ऐकवतं.
त्याचा खर्च वेगळा असेल का?
त्याचा खर्च वेगळा आहे.
वीस जानेवारी शनिवार दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळच्या सत्रामध्ये राज्याचे क्रीडामंत्री सन्मान्य नामदार संजयजी बनसोडे साहेब यांच्या शुभ हस्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याचं भूमिपूजन सोहळा हा पार पडणार आहे. त्याच्याकरता आपण सर्वच मान्यवरांनी, नगरकर असतील, जिल्ह्यातून सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते असतील, या सर्व मान्यवरांनी ह्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं उपस्थित राहावं. आणि खरं तर हा एक दिमागदार पुतळा हा शहराच्या वैभवामध्ये भर टाकणारा, शहराला एक चांगली नवीन दिशा देणारा खरं तर एक चांगला पुतळा उभा राहत आहे आणि त्याच्याकरता एक चांगला कार्यक्रम खरं तर हा सर्व नियोजन या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल. सर्व आम्ही आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते असतील, आम्ही सगळेच मंडळी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम पुढे घेऊन जाणार आहोत. तर आपण सर्वांनी उपस्थित राहावं हीच आपल्या सर्वांना खरं तर नम्रतेचं आव्हान या निमित्ताने मी करत आहे.
ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.